नवी मुंबई विमानतळाचे काम सध्या जोरदार सुरू आहे आणि अशा ठिकाणी 1 लाखाच्या वर रोजगार निर्मिती होणार आहे. मात्र या ठिकाणी आपली माणसे, आपले स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, अशी रोखठोक भूमिका माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी घेतली आहे. यातूनच या विमानतळावर नोकरी सहजासहजी मिळत नसते, त्यासाठी कागदपत्रे तसेच स्किल सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. आणि त्याच अनुषंगाने आज नवी मुंबई विमानतळ रोजगार मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. कशा प्रकारे तयारी करावी, कुठले कागदपत्र तयार करावेत, पात्रता असतानाही काही छोट्या छोट्या गोष्टींची काळजी न घेतल्यामुळे नोकरीची संधी हुकू शकते, तसे होता कामा नये. आपल्या स्थानिकांना व इतरांना ही नोकरी मिळाली पाहिजे, ही संकल्पना मनात ठेवूनच आज प्रीतम म्हात्रे यांनी VK high school, Panvel येथे रोजगार मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते.
मला सांगायचा उद्देश काय की गरीब जरी विद्यार्थी असला किती, पण संकटाशी तोंड देण्याची प्रबळ इच्छाशक्ती फार महत्वाची आहे. ज्याच्याकडे इच्छाशक्ती प्रबळ आहे ना, तो आसमानाला सुद्धा शिवू शकतो. हे लक्षात घ्या. If will power strong नसेल तर you cannot success in your life. That is the example in front of you. Myself is the example in front of you. So why I am telling you, because I have come through that all poverty, all these problems. आणि सायन्सला जेव्हा मी ॲडमिशन घेतलं, त्यावेळेस माझ्याकडे पुस्तकं, वह्या घ्यायला सुद्धा पैसे नव्हते. त्यावेळेस 40 रुपये आम्हाला पेन्शन मिळायचे, म्हणजे पेन्शन म्हणतो, स्कॉलरशिप मिळायची, SC, ST, OBC. तरी SC पैकी आहे हा. आणि 40 रुपये त्यावेळेस हे मिळायचे, स्कॉलरशिप मिळायची, गव्हर्नमेंट UI, government of इंडियाची स्कॉलरशिप मिळायची. म्हणजे 40 मला मिळायचे, 40 आमच्या माझ्या भावाला मिळायचे. मग त्या 40-80 रुपयातून मी 70 रुपये वडिलांना पाठवायचो आणि त्या 70 रुपयात महिना काढायचो. त्यावेळेस ज्वारी 1 आणा किलो होती, आज ज्वारी 50 ते 60 रुपये किलो आहे. म्हणजे एवढी तेव्हा स्वस्त आहे, म्हणजे पैशाला खूप महत्व होतं. आणि
आहे. या मेळाव्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करायला आले सगळे एक्सपर्टीज, या ट्रस्टचे अध्यक्ष प्रीतम म्हात्रे आणि त्यांचे सारे सहकारी, व्यासपीठावरील माझे मान्यवर सहकारी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले या परिसरातील तरुण मित्रमैत्रिणी, अगदी योग्य वेळी आणि अतिशय गरजेच्या मुद्द्याला प्रीतम म्हात्रे यांनी हात घातलेला आहे, त्याबद्दल सुरुवातीला त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन. आपण ज्या वेळेस जागे होऊ तोपर्यंत वेळ निघून गेलेली अशी परिस्थिती व्हायला नको, ही समय सूचकता प्रीतम म्हात्रे यांनी दाखवलेली आहे. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीनं एव्हिएशन क्षेत्रातली मंडळी आपल्यासमोर आणलेली आहे. आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले ते वसीम, पनवेलच्याच नाक्यावरला हा तरुण आहे आणि त्यानं या क्षेत्रामध्ये उतरत चांगल्या पद्धतीनं स्वतःला मॉडिफाय करत करत चांगलं यश संपादन केलेलं आहे. आज आपल्यासमोर ज्या संधी आहेत, आपण विमान किंवा विमानतळ म्हटलं की एअर होस्टेस, पायलट याच्या पलीकडे जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण प्रत्यक्षात मात्र या जागा असतातच, पण त्याच्यापेक्षाही अतिशय मोठ्या प्रमाणावर ग्राउंड स्टाफ असेल, बॅक ऑफिस असेल किंवा टेक्निकल टीम्सच्या आहेत सगळ्या इंजिनिअरिंगमधल्या, हे अतिशय मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लागत असतात. आणि त्याच्यासाठी या परिसरातल्या, प्रकल्प क्षेत्रातल्या आणि प्रकल्पाच्या परिसरातल्या तरुणांसाठी आपण या ठिकाणी ट्रेनिंग आयोजित करा, अशा पद्धतीचा पाठपुरावा आम्ही मंडळी सिडको आणि अदानी यांच्याकडे घेत लावलेला आहे.
To come on the stage and to say something about the aviation and to guide some youngsters, very energetic youngsters. So thank you so much. Yesterday, okay, I'll talk in Hindi. कल दादा से मुलाकात हुई थी, तो दादा ने बोले कि तुम मेरे बच्चों के लिए क्या कर सकते हो? Are you getting? So मेरे बच्चे के लिए what you can do better for the airport? See, first of all, I would like to introduce myself. मेरे बारे में कुछ बता दूं तो मैं I have spent 13 years, 13 साल एयरपोर्ट पर निकालने के बाद में पनवेल से अप डाउन करते हुए 13 years. I have started my career तो 2008 after my graduation. PLS college से ही ग्रेजुएशन हुआ था. उसके बाद में एयरपोर्ट ज्वाइन करने के बाद में 13 साल एयरपोर्ट पे निकालने के बाद 2000 some 8 years back, simultaneously I used to do, काम भी करता था एयरपोर्ट पे और साथ में मेरा इंस्टीट्यूट भी चलाता था. इंस्टीट्यूट पे चलाते हुए मैं 200 से ज्यादा बच्चों को प्लेस कर चुका हूँ मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट पर. ओके, हाँ.
फ्लाईट आपल्या इथे होणार आहे आणि 2025 मार्च इथे पहिला फ्लाईट एअर इंडियाचं लँडिंग होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आतापासून तयारी करा, ठीक आहे? आणि आपल्या DY Patil international एअरपोर्टला आयटाकडून कोड पण आलेला आहे, city code NMI, Navi Mumbai international airport. तर ही सगळ्यांच्या गोष्ट ध्यानात असू द्या. आता फार फार दूर नाही, तुम्ही लवकरात लवकर आपल्याला अपडेट करा आणि या संधीचा फायदा घ्या. ठीक आहे, धन्यवाद. Thank you so much.
सर्वप्रथम मी माझ्या इथे तमाम आलेल्या तरुण पिढीला मी नमस्कार करतो, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर जॉब रिक्वायरमेंट आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग हा जॉबलेस आहे. याचं एकदम अतिशय दुःख देखील होते की त्यांना जॉब नाही. परंतु एक भावना चांगली देखील मनात आहे की त्यांच्यासाठी कुठेतरी आम्ही सगळी मंडळी प्रामाणिक प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नांना नक्कीच यश येईल याच्यात माझ्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही. आज आमच्यासोबत गायकवाड साहेब आले, त्यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्याची कहाणी सांगितली की आज जवळजवळ त्यांना या वर्षातच 50 वर्ष पूर्ण होत आहे की ते कुठून शिकून कसे लागले आणि 33 वर्षाची त्यांची सर्व्हिस एअर इंडियामध्ये झाली. Then आमच्यासोबत भूषणजी आहेत, आमच्यासोबत वसीमजी आहेत. ही मंडळी देखील तरुण पिढी इथलीच आहे आणि ते देखील स्वतः एअरपोर्टमध्ये 12, 13, 14, 15 वर्ष काम करून आज ती मंडळी स्वतःचे इन्स्टिट्यूट उघडून बसले. परंतु इन्स्टिट्यूट म्हणजे नुसतं कमवणं हे देखील नाहीये, तर त्याच्यातून आपल्या इथल्या तरुण तरुणीला काहीतरी मदत झाली पाहिजे या देखील भावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि त्या भावना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी माझी जय म्हात्रे चॅरिटेबल संस्था आणि माझे शेतकरी कामगार पक्ष हे आम्ही त्याच्यात उतरलेलो आहे. खरोखर की येत्या काही दिवसातच किंवा येत्या काही महिन्यात हे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ चालू होईल अशी अपेक्षा आम्ही बाळगतोय आणि त्या पद्धतीनं काम देखील जोरात सुरू आहे. परंतु त्याच्यावर आम्ही न थांबता आज मुंबई, पुणे बाजूला जे एअरपोर्ट्स आहेत, डोमेस्टिक एअरपोर्ट्स आहेत, याच्यात कुठेतरी आपल्या तरुणांना वाव मिळावा आणि मग नंतर आपलं एअरपोर्ट ज्यावेळी चालू होईल त्यावेळी आपल्या एअरपोर्टला तर संधीच संधी आहे. तर तेव्हा आपण आपला जर तरुण तरुणी तिथे जातील आणि इंटरव्ह्यूला, तर त्यांच्याकडे ते स्किल असायला पाहिजे, ते स्किल डेव्हलपमेंट सर्टिफिकेट त्यांच्याकडे असायला पाहिजे. यासाठी खरं तर आमची तयारी गेल्या काही महिन्यापासून चालू आहे आणि त्याचाच भाग हा आजची पहिली मीटिंग. जवळजवळ 1000हून अधिक विद्यार्थी आज तरुण तरुणी त्याच्यात सामील झाले आणि जवळजवळ रजिस्ट्रेशन आम्हाला जवळजवळ 4500, 4800 पर्यंत 2 दिवसापासूनच आले. 2 दिवसात लिंक चालू केली आणि त्याच्यात आलेले. म्हणजे असे सेशन्स आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर भरवायला लागतील आणि नुसते सेशन्स नाही तर त्यांच्या मनातला जो कॉन्फिडन्स आहे आपल्या तरुण तरुणींच्या, तो कुठेतरी बिल्ड करण्याचा किंवा त्यांचा कॉन्फिडन्स लेवल त्यांची वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही जेएम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. तर नक्कीच मला आशा आहे की हे जे आपण भूमिपुत्र म्हणतो, तर भूमिपुत्र खरं दिबा पाटील साहेबांना खरी श्रद्धांजली अर्पण ज्यावेळी होईल जेव्हा माझा भूमिपुत्र हा इथे पूर्णतः शिकून स्वतः सक्षम होऊन स्वतःच्या पावलावर, स्वतःच्या कर्तृत्वावर तो तिथे कामाला लागेल. हीच खरी माझ्या हिशोबाने की आमच्या सर्वांच्याच तरुण पिढीच्या हिशोबाने दिबा पाटील साहेबांना ही श्रद्धांजली असेल असं माझं मत आहे. तर पुन्हा एकदा मी आलेल्या सर्व तरुण वर्गाला मनापासून त्यांना विनंती करतो की आपण जे आज इथून ज्ञान घेतलंय त्याच्यावर पुढे अजून विचार करून कुठल्या प्रकारचे तुम्हाला गायडन्स, कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण हवं असेल तर नक्कीच आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमचं पेज बघा, आमच्या पेजवर लिंक आहे, त्याच्यात कुठे जॉब असणार ते तुम्हाला दिसणार आहे. कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण घ्यायला पाहिजे, कुठलं शिक्षण असायला पाहिजे किंवा एखादा 10वी फेल आहे त्याच्यासाठी कोणतं जॉब असणार आहे, 12वी पास असणार आहे त्याच्यासाठी कोणतं जॉब असणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका जागी मिळणार आहेत. तर मी पुन्हा एकदा आलेले माझे सर्व सहकारी, आमच्या नगरसेविका आहेत, आमचे आमदार बाळाराम पाटील साहेब आहेत, माझे वडील सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब, या सगळ्या मंडळींनी जे मला सहकार्य केलंय त्या सहकार्याचं फलित कुठेतरी आज इथे मला दिसताना दिसतंय. तर या सर्व तुमच्या सहकार्यामुळेच हे सगळं शक्य आहे. तर नक्कीच इथून पुढे आपल्याला आपला तरुण, मग तो भारताच्या कानाकोपऱ्यातून इथे राहायला आला असेल तरी त्याच्यासाठी देखील हे आहे. असं नाही की मी नुसतं भूमिपुत्र म्हणालो, भूमिपुत्र तर आहेतच, त्यांच्या वरती देखील इथे नोकऱ्या आहेत की वरती म्हणण्यापेक्षा की लाखो नोकऱ्या इथे असणार आहेत. त्यामुळे येणारा सगळा तरुण वर्ग याच्यासाठी हे जॉब्स ओपन आहेत. तर आपण नक्कीच त्या प्रकारे तयारीला लागूया एवढीच विनंती करतो. नक्कीच तुम्ही बघताय की आता जसं दिबा पाटील साहेबांचं विमानतळाला नाव पडावं यासाठी सगळेजण एकत्र येऊन प्रयत्न करतायत, त्याच पद्धतीनं नोकरीसाठी देखील जसं मगाशी आमदार साहेबांनी सांगितलं की तिथे मिळणारे बिझनेस, मग काही शॉप्स असतील, हे देखील तिथे भूमिपुत्रांचा तिथे हक्क असावा, त्या पद्धतीची मागणी आपण सिडकोचे MD आणि मंत्री महोदयांकडे केलेली आहे. आणि नुसती मागणी नाही तर आम्ही एकदा मागणी करतो तर ते पाठपुरावा त्याचा करून आम्ही ते यशस्वीरित्या काम करत असतो. त्यामुळेच हे
Vaartankan bureau report, Panvel.